आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव देवेश जाधव. आज आपण या ठिकाणी बघू शकतात की रानभाज्या महोत्सव मस्त फुलापानांनी सजवलेले नाव लिहिलेले आहे. तर आज आपण आलेलो आहोत अनुदानित आश्रमशाळा मोहपाडा, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. इथे आज रानभाज्या महोत्सव आरंभित करण्यात आला आहे. तर रानभाज्या महोत्सवामध्ये काय खूप मुलांनी भाग घेतलेले आहे. रानभाज्या महोत्सव म्हणजे रानातील भाज्यांचे प्रकार, म्हणजे आदिवासीकडील सगळे ज्या रानभाज्या राहतात, जसे बांबूची भाजी, पिंपळाच्या पानांची भाजी, फणसाची भाजी इत्यादी अनेक अशा भाज्या या मुलांनी तयार करून किंवा एका टोपलीत. तर चला मित्रांनो, आता आपण पहिल्या स्टॉलकडे येऊन गेलेलो आहोत. तर हे मुलं आपल्याला सांगतील या भाज्यांची माहिती आणि या भाज्यांची नाव. तर सांग.
मी टोमॅटो आणलेला आहे.
माझे नाव महेश आहे. मी आळूचे पाने आणले आहे.
माझे नाव यशोधन सुनील आहे. मी तळलेले मिरच्या आहे आणले.
लखन गावित. आम्ही रानभाज्या महोत्सवामुळे एक स्टॉल मांडला आहे. त्या स्टॉलची माहिती निखिल, माझा मित्र निखिल सांगणार आहे.
नमस्कार, माझे नाव निखिल गांगुडे. माझ्या शाळेचे नाव अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा मोहपाडा. माझ्या स्टॉलचे नाव आहे भुजा व नागलीची भाकर. तर मी तुम्हाला हा स्टॉल कसा तयार करू हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर मी हे स्टॉलची माहिती सांगतो. हा स्टॉल मी आज घेतला आहे. ह्या स्टॉलच्यामुळं आदिवासी लोक हे भुजा हे त्यांना खूप आवडतात आणि आदिवासी लोकांना भुजा कसा तयार बनवतात मी हे तुम्हाला सांगणार आहे. भुजा हे उडदाच्या डाळीपासून बनवतात व उडदाची डाळ मला पण खूप आवडते. तर मी तुम्हाला भुजा कसे बनवतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे आहे खारट मीठ. आपण खारट मीठ टाकलं.
आणि हा आहे लसणाचा ठेचा. आणि आपण थोडं थोडं पाणी ओतू. आणि आपण मिक्सळू. थोडं पाणी टाकू. तर आपला भुजा तयार झाला आहे बघा. धन्यवाद. आपण ह्या बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ.
आपले धोंडे सर आश्रमशाळा मोहपाडा येथील त्यांनी चवीसाठी ते सगळे पदार्थ मुलांकडून रानभाज्या आणलेल्या आहेत.
बघू. आज या ठिकाणी रानभाजी महोत्सव निमित्त नागलीची भाकर, चाईचा मोर, वाजद्याची भाजी, परत खुरसणीची चटणी आणि तर बरं 2 मिनिटात ही जी भाजी आहे ही वरीची ना, म्हणजे हा जो हा कंद आहे, काय आहे कंद, या कंदाची भाजी तिने छान प्रकारे उकडवून छान प्रकारे मसाला फ्राय करून ती भाजी केलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की माझ्या ताटामध्ये खूप सारे पदार्थ मी जमा करून घेतले. आता मी ते चवीने आता खाणार आहे. धन्यवाद.
तर आपण दुसऱ्या स्टॉलकडे आलेलो आहोत. तर आता हे मुलं आपल्याला माहिती सांगणार आहेत.
आमचं स्टॉल असं आहे की आळूचे वड्या. आपण आळूच्या वड्या म्हणजे असं की एक कंद असतो, त्या कंदाला कोंब फुटतं वरती आणि ते कोंब थोड्या दिवसाने मोठे होते आणि ते कोंब मोठे झाल्यावरती आपले त्याच्यापासून आळूवड्या किंवा पातोड बनवण्यासाठी त्याचा वापर करत असतो आणि ही भाजी आपल्या आरोग्यासाठी व शरीरासाठी चांगली असते. धन्यवाद.
तर आपण आता दुसऱ्या स्टॉलकडे आलेलो आहे. इथं खूप मला छानशी भाजी दिसते. तर मग आपण यांची माहिती घेऊ यांच्याकडून.
नमस्कार, माझे नाव श्रावणी प्रवीण शिरसाट. हा आहे मिरचीचा ठेचा. हा ठेचा आदिवासी भागात खूप प्रमाणात मिळतो. ह्या ठेचा मिरची व लसूण हे मिक्स केल्यावर हा ठेचा तयार होतो. आणि ही आहे चाईचा मोहर. हा चाईचा मोहर रानात खूप प्रसिद्ध व हे आहे आणि ही नागलीच्या भाकरीसोबत खूप छान लागते.
आणि अतिशय उत्साह दाखवला. अगदी लहान लहान म्हणजे दुसरी तिसरीतल्या मुलांनी देखील ज्या आपल्याकडे आपल्या परिसरामध्ये ज्या काही रानभाज्या आहेत त्या रानभाज्या स्वतः आपल्या घरून तयार करून आणि या ठिकाणी त्यांचा मोठा स्टॉल आणि महोत्सव उभा केलेला आहे. अतिशय सुंदररित्या या ठिकाणी वास्त्याची भाजी जी बांबूपासून, अगदी कोवळ्या बांबूपासून तयार केली जाते आणि तिच्यामध्ये जर आपण थोडंसं कांदा, लसूण वगैरे आणि फ्राय केला की ती अतिशय चविष्ट आणि आरोग्याला देखील अतिशय लाभदायक अशी भाजी आहे. त्याच्यानंतर इथे माटाची भाजी आहे की ज्या रानात पिकलेल्या ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत, ह्या जर आपण वारंवार जर त्या खाल्ल्या तर त्याच्यानंतर आपलं आरोग्य अतिशय व्यवस्थितरित्या राहतं आणि निरोगी राहतं.
तर मित्रांनो, आपण आता दुसऱ्या स्टॉलकडे आलेलो आहोत. तर या स्टॉलकडे आपण हे भाज्या बघू शकतात. तर आपण या भाज्यांची माहिती आता यांच्याकडून घेऊ.
सर, म्हणजे कसं आपण रानभाज्या खातो आणि मग त्याने आपल्याला आत्मचर्य शक्ती वाढते, म्हणून आम्ही ही भाजी राबवलेली आहे. काकड्या पहिल्यांदा कापायच्या आणि त्या कापल्यानंतर मस्तपैकी धुवून घ्यायच्या आणि पानं बाजूला करायचे आणि नंतर ते किसून आणि त्याचे चाकोळ्या पाडायच्या, पानंही कापायचे आणि उकळत टाकायचे. उकळत टाकायचे आणि शिजले की नागलीच्या भाकऱ्या संग घसटायचं आणि नागलीच्या भाकऱ्या संग खायचं. जास्त तर ह्या ह्या जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये असतात, म्हणून आपण ह्या व्यवस्थितपणे खाल्ल्या पाहिजे आणि आपली आत्मचर्य शक्ती त्याने लवकरात लवकर वाढते आणि उंची पण वाढते. धन्यवाद.
हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर
आता आपण वेगळ्या स्टॉलकडे आलेलो आहोत. इथं आम्हाला विशिष्ट प्रकारचे सुंदरतेने सजवलेले पदार्थ दिसत आहेत. तर चला, आपण याची माहिती आता यांच्याकडून घेऊ.
मी इथं आज नागलीची भाकर आणि मिरचीचा ठेचा मांडलेला आहे. नागलीची भाकर ही शरीरासाठी पौष्टिक असते, त्याच्यामध्ये कॅल्शियम असते. आणि इथं आहे तर रानवांगी, जे पोटदुखी, ताप याच्यावर चालतात. ते कडू लागतात आणि ते मिरची मसाला टाकून शिजवले जातात. धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण बघू शकतात सगळे या शाळेतील सगळे शिक्षक आता रानभाज्यांच्या गोड चवीने आस्वाद घेत आहेत.
आस्वाद घेत आहेत.
सांगणार आहे.
माझे नाव कैलास गोपाळ दळवी. मी आता तुम्हाला वास्त्याची माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे वा वा पहिले सोलून घेतात, मग ते किसून घेतात आणि ते बाफत ठेवतात. मग त्याच्यानंतर बाफून मग कुटून घ्यायचं, मग पाण्यात ते निपळून घ्यायचं बेस आणि मग ते शिजवायचे. धन्यवाद.
आता आपण चाईचा मोहर इथं बघणार आहोत, तर याची माहिती आपण चला घेऊ.
सर,
सर, ही भाजी रान झाडा झुडपात असते आणि या महिन्यात असते.
मित्रांनो, इथं आपल्याला आता हे सगळे वनस्पती दिसत आहेत, रानभाज्या. तर आता या रानभाज्यांची आपण यांच्याकडून माहिती घेऊ.
माझे नाव देवेंद्र लक्ष्मी पवार आहे. मी इयत्ता सातवीच्या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा मोहपाडा आहे. माझ्या भाजीचे नाव आहे पातोड. ही आदिवासी भागात सहजपणे उपलब्ध होते. पातोड आजार दूर होतात. या या भाजीचा लावणे, या भाजीला प्रथम धुवून घेणे, या भाजीचे पाणी धुवून घेणे आणि मग याला बेसन लावणे आणि मग भाजीला उकळी देणे. एवढे बोलून थांबतो. धन्यवाद.
आनंददायी दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत या ठिकाणी अनुदानित आश्रमशाळा मोहपाडा, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक या शाळेत आज रानभाजी महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या अंतर्गत विविध रानभाज्यांचं संकलन आमच्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे आणि अतिशय आनंददायी पद्धतीने हा रानभाजी महोत्सव साजरा झालेला आहे आणि ही खास देवेंद्रने मला दिलेली भेट आहे. धन्यवाद देवेंद्र.